नमस्कार मंडळी, मी nitin Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. आजच्या या कहाणीमध्ये आपण कुणाला दिलेल्या वचनाला जागलं पाहिजे. समजा ज्या व्यक्तीला आपण वचन दिले आहे ते वचन ती व्यक्ती असेपर्यंत आपण पूर्ण करू शकलो नाही आणि ती व्यक्ती अचानक आपल्या पहिले निघून गेली तरी आपल्या पुढील आयुष्यात त्या वचनाची उतराई करण्याचा योग आला तर ती उतराई केली पाहिजे. म्हणूनच आजच्या कहाणीचे शीर्षक आहे उतराई. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. उतराई भाग 1. अंगणात परिजातकांच्या फुलांचा सडा पडला होता. केशरी देठाची आणि पांढऱ्या पाकळ्यांची मनमोहक फुलं पाहणाऱ्याला वाटावं जणू ती काही स्वर्गीय फुलंच असावीत. त्या फुलांचा जीव मुग्धावणारा सुवास अंगणात दरवळत होता. सकाळच्या आल्हाददायी वातावरणाची धुंदी मनावर चढलेल्या अलकाबाई पारिजातकांच्या सड्यातून पूजेसाठी फुलं वेचण्यात मग्न झालेल्या. तेवढ्यात कुंपणाचे फाटक उघडल्याचा आवाज झाला आणि त्या भानावर आल्या. फाटक उघडून नाना आत आले. त्यांच्या सोबतीला एक 4-5 वर्षाची गोड चिमुकली होती. नानांसोबत तिला पाहून अलकाबाईंना आश्चर्य वाटले. ही राजसबाळी नवी पाहुणी कोण आहे हो तुमच्यासोबत? त्यांनी नानांना विस्मयाने विचारले. ओळख पाहू कोण असेल बरं? नानांनी कौतुक मिश्रित नजरेने सोबतच्या चिमुकलीकडे पाहत अलकाबाईंना प्रतिप्रश्न केला. आपल्या रमेश भाऊजींची नात का हो ही? लहानगीचा चेहरा कुतूहलाने न्याहाळत अलकाबाईंनी विचारलं. अलकाबाईंना वाटले नानांच्या सोबतीला असणारी लहानगी शेजारच्या रमेश भाऊजींची मुलगी श्रद्धाची लेक असावी. श्रद्धाने लग्नानंतर नवऱ्यासोबत परदेशी संसार मांडला. तिथेच तिचं बाळंतपण झालं. कदाचित बऱ्याच वर्षाने ती मायदेशी परतली असावी. त्या मनात अंदाज बांधू लागल्या. नाही हो आजीबाई, तुमचा अंदाज चुकला बरं का. ही छोटी पाहुणी आपल्या शलाकाची लेक, आपल्या दोघांची नात. चिमुकलीला कडेवर उचलून घेत तिच्या गुलाबी गोबऱ्या गालांचा गोड पापा घेत नानांनी रहस्यभेद केला. नानांनी रहस्यभेद केला आणि अलकाबाई क्षणभर स्तंभित झाल्या.
त्यांच्या डोक्यात प्रश्नाचे मोहोळ उठले. शलाकाची लेक ती इथे कशी? नाना तिला आपल्या घरी का घेऊन आले असावेत बरं? खरंच असे प्रश्न आपल्याला पडू शकतात. का पडावेत असे प्रश्न आपल्याला? त्यांना स्वतःची लाज वाटली. आपल्या डोक्यातून बाहेर पडलेल्या विचारांची, प्रश्नांची त्यांना अतिशय शरम वाटली. शलाकाची लेक म्हणजे नाना आणि आपली नात नव्हे का? हे घर तिचं आजोळ नाही? शलाका ह्या घराची लेक होती. लाडकी एकुलती एक लेक. तिचा हक्क नव्हता का या घरावर, नानांवर, त्यांच्या प्रेमावर, त्यांच्या पितृछायेवर आणि आपल्यावर, आपल्या प्रेमावर? क्षणभर ह्या विचारांपाशी त्या घुटमळल्या. त्यांना कोंडल्यासारखं झालं. घशातून हुंदका फुटेल की काय अशी त्यांना भीती वाटली. मात्र त्यांनी आपल्या भावनेवर विजय मिळवला. डोळ्यातून टिपं गाळत बसणं नानांना नक्कीच आवडलं नसतं. त्यांनी मोठ्या कष्टांनी डोळ्यातले अश्रू मागे लोटत डोळ्यातच जिरवले. दुःखाची खपली निघाल्यागत त्यांना फुसफुसू लागलं. खरं तर शलाकाने आपल्याला आपलं असं कधी मानलंच नाही. किती प्रयत्न केले आपण, पण नाहीच. तिच्या मनात आपल्याबद्दल जी अढी बसली ती कायमचीच, अगदी तिच्या अंतापर्यंत. अलकाबाई आणि शलाकाच्या नात्यात निर्माण झालेली दरी दूर करण्यासाठी नानांनी खूप प्रयत्न केले. मात्र हार पत्करण्याशिवाय त्यांच्याही हाती काहीच लागलं नाही. अगं अलका, दारात काय उभी राहिलीस? आत तरी ये. नानांच्या हाकेने त्या भानावर आल्या. इकडे ये बाळा. अलकाबाईंनी लहानगीला हाक मारत जवळ बोलाविले. नाव काय गं तुझं? लहानगीचे हात हातात घेत त्यांनी मायेने विचारपूस केली. ओवी. बोबड्या स्वरातले दुधावरच्या साईसारखे लहानगीच्या तोंडचे बोल ऐकून अलकाबाईंना भरून आलं. त्यांनी तो लहानसा कोवळा चेहरा नीट निरखून पाहिला. तेच चमकदार काळेभोर डोळे, नाजूक जीवनी, निमुळती हनुवटी, निरागस अन निष्पाप चेहरा. आपल्या आईचं रूप घेऊन जन्मली होती लेक. इतकी वर्ष मनात खोलवर दडून बसलेली शलाका तिच्या लेकीच्या रूपाने त्यांच्यासमोर आज उभी होती. त्या अंतःकरणातून पुऱ्या हलल्या होत्या. लहानग्या ओवीला पाहून बाळ स्वरूपातली शलाका त्यांच्या मनात डोकावू लागली.
त्या पार भूतकाळात जाऊन पोहोचल्या. शांत जलाशयाचा तळ ढवळला जावा अन पाण्याचे बुडबुडे वर तरंगत यावेत तशा गतकालीन स्मृती मनाच्या तळकप्प्यातून अलगद वर येऊ लागल्या. अलकाबाई पेशाने शिक्षिका. घरातल्या जबाबदाऱ्या उरावर घेत निस्तरत त्यांनी वयाची पस्तीशी कधी ओलांडली तेच त्यांना उमगलं नाही. भावंडांची शिक्षणं संपली अन ती नोकऱ्या, लग्न करून संसाराच्या मार्गाला लागली. असं म्हणतात की आई बाप जन्माला पुरत नाहीत, ते अगदी खरंच म्हणावं. आई वडील इहलोकीच्या यात्रेवर गेले अन त्या अगदीच एकट्या पडल्या. पुढे नोकरीत बदली झाली आणि त्या चंद्रनगरला राहायला आल्या. त्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका म्हणून आल्या. त्याच शाळेत नाना मास्तर होते. पुढे ते हेडमास्तर झाले. नाना मास्तर म्हणजे शिस्तीनं एकदम कडक, मात्र आतून अगदी मायाळू आणि परोपकारी व्यक्तिमत्व. शलाका नाना आणि कौमुदिनीची लाडकी लेक. एकट्या राहणाऱ्या अलकाबाईंचे नाना आणि त्यांच्या कुटुंबियांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले. त्या जुळलेल्या नात्यात अपार स्नेह आणि आपुलकी होती. रखरखत्या वाळवंटात उगवलेल्या आणि पाण्याशिवाय कोमजू पाहणाऱ्या एखाद्या रोपट्यावर अचानक एखादी पावसाची सर येऊन थंडगार शिडकावा व्हावा आणि त्या रोपट्याने पालवीसह तरारून उठावं, तसं अलकाबाईंच्या बाबतीत घडलं. आयुष्यात उमेदीचं आणि समाधानाचं नव्याने काहीतरी गवसू पाहतंय हे त्यांना जाणवलं. शलाका त्यांची लाडकी विद्यार्थिनी होती. एका प्रेमळ शिक्षिकेत जे गुण असायला हवेत ते सगळे गुण त्यांच्यात भरभरून होते. अलकाबाई म्हणजे शलाकाच्या बालपणातल्या चिमुकल्या विश्वातलं देखणं स्वप्न होतं. दोघींचीही छान गट्टी जमली. अलकाबाईंच्या अडल्या नडल्याला नाना मास्तर आणि कौमुदिनी नेहमी धावून येत असत. सारं काही सुरळीत चाललं होतं आणि अचानक कौमुदिनीचं जुनं दुखणं बाहेर उफाळून आलं. नानांनी सगळे दवाखाने पालथे घातले. त्यांनी अगदी वैद्य, हकीम ह्यांचा देखील आसरा घेतला. मात्र कौमुदिनीच्या तब्येतीला नावापुरताही गुण आला नाही. घरावर पडलेल्या संकटाच्या छायेने नाना, कौमुदिनी आणि लहानग्या शलाकाची फरफट होऊ लागली. कौमुदिनीच्या तब्येतीची काळजी घेण्यात व्यग्न झालेल्या नानांचे शाळेकडे, घराकडे, लहानग्या शलाकाकडे दुर्लक्ष होऊ लागले. मात्र नानांवर ओढवलेल्या ह्या संकटात अलकाबाई देवदूतासारख्या धावून आल्या. पत्नीच्या सेवेशुश्रूषेत.
व्यग्न झालेल्या नानांच्या माघारी शाळेची आणि शलाकाची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. कौमुदिनीची तब्येत वर्षभरात पूर्णपणे ढासळली. तिला स्वतःला जाणवलं की आपण आता काही दिवसांचेच सोबती आहोत. अंथरुणावर पडलेल्या कौमुदिनीने एके दुपारी अलकाबाईंना घरी एकटे बोलावून घेतले. बाई, माझ्या माघारी तुम्ही माझ्या शलाकाला आणि नानांना आयुष्यभर प्रेमाने सांभाळा, त्यांना अंतर नका देऊ, असं म्हणत तिने अलकाबाईंकडून तसं वदवून घेत वचन घेतलं. नानांचं आणि कौमुदिनीचं प्रेमाचं मायेचं घरटं मोडताना पाहून अलकाबाईंना खूप दुःख होत होतं. पण नियतीच्या क्रूर इराद्यापुढे सगळेच कठपुतळी ठरले होते. कौमुदिनी फार दिवस राहिली नाही. अल्पावधीतच तिने जगाचा निरोप घेतला. तिच्या माघारी नाना व शलाका दोघेही एकटे पडले. कौमुदिनीचं उत्तरकार्य पार पडले आणि घरी जमलेले सगळे नातेवाईक आपापल्या घरी पांगले. कौमुदिनीशिवाय घर अगदी सुनसुनं झालं. आईच्या मायेला मुकलेली लहानगी शलाका बावरून गेली. कणखर असलेले नाना मास्तर पत्नीच्या अकाली जाण्याने सोसाट्याच्या वाऱ्यात एखादा भरभक्कम वृक्ष उन्मळून पडावा तसे कोसळून गेले. दिवसांमागून दिवस जात होते. नाना आणि शलाकाच्या आयुष्याला एकमेव आधार होता तो फक्त अलकाबाईंचाच. त्यांनीही आपल्या परीने जमेल तसा दोघांना आपुलकी अन मायेचा आधार दिला. पुढे काही जुन्या जाणत्या आप्तजनांनी नाना आणि अलकाबाईंना आपलं मैत्रीचं स्नेहाचं नातं पुढे नेण्याचा सल्ला दिला. दोघांनीही विवाह करावा असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. नाना आणि अलकाबाईंसाठी खूप अवघड असा हा निर्णय होता. मात्र दोघांनीही एकमेकांना समजून घेत आपलं नातं शलाकासाठी, तिच्या भविष्यासाठी पुढे नेण्याचं ठरवलं. अलकाबाई मूळच्याच अंगच्या नैसर्गिक समजूतदार. लहानपणापासूनच त्यांची अशी कल्पना झाली होती की समजूतदारपणे प्रेमाने वागलं की आयुष्यातले बरेचसे प्रश्न सुटतात. मात्र नानांसोबतचं बऱ्याच काळापासून मैत्रीचं असलेलं नातं पतीपत्नीच्या नात्यात बदललं आणि त्यांच्या समजूतदारपणाच्या कल्पनेला तडा गेला. दोघांनीही विवाहगाठ बांधली आणि कौमुदिनीच्या माहेरच्या माणसांनी नाना आणि अलकाबाईंच्या नात्याला विरोध करायला सुरू केलं. एरवी नानांची आणि शलाकाची कुठलीही विचारपूस न करणाऱ्या कौमुदिनीच्या आईने घरी येऊन अलकाबाईंना नको नको ते बोल लावले. भामटे, तुझ्या ओसाड कपाळावर कुंकू लागावं म्हणून माझ्या निष्पाप लेकीला सवाष्ण मरावं लागलं. तुझीच दृष्ट लागली माझ्या लेकीला.
भरल्या संसारातून उठली माझी लेक. नाना आणि तुझं आधीपासूनच सूत जुळलेलं होतं. जगाला लाख फसवाल तुम्ही दोघं, पण मला म्हातारीला नाही फसवू शकणार. हे असले बिनबुडाचे बेछूट आरोप दोघांवर करत आपल्या लेकीच्या मृत्यूचा त्या शोक करू लागल्या. अलकाबाई उन्मळून पडल्या. लहान असलेली शलाका कावरी बावरी झाली. पुढे तिची आजी तिला हट्टाने आजोळी घेऊन गेली. महिनाभराने घरी परतलेल्या शलाकाचा एकंदरीत नूरच पालटला होता. ती अलकाबाईंकडे संशयाने पाहू लागली. त्यांचा तिरस्कार, द्वेष करू लागली. तिने नानांशीही बोलणं टाकलं. घरात विचित्र ताण असलेली शांतता वास करू लागली. शलाकाच्या आजोळच्या विघ्नसंतोषी नातेवाईकांनी तिच्या मनात अलकाबाई आणि नानांबद्दल विष पेरलं. दोघांच्याही विरोधात तिचे कान फुंकले. माझ्या आईला तुझीच दृष्ट लागली आणि ती मरण पावली. मला कायमचीच सोडून गेली. तुझ्यामुळेच हे सारं घडलं. हे असले विखारी कडवे बोल शलाकाच्या तोंडून ऐकून अलकाबाई व्यथित झाल्या. शलाकाने रागाने घर सोडलं, आजोळ जवळ केलं. नानांनी तिला मनवण्याचे अथक प्रयत्न केले, मात्र तिने नानांनासुद्धा बिलकुल दाद दिली नाही. क्रमशः भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.